सो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे ओम जगताप टेक या चॅनलमध्ये. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा आपलं चॅनल, कारण आपले नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात मित्रांनो. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर आता तुम्हाला मी सांगणार आहे की दुसऱ्यांचे व्हिडिओ कॉपी पेस्ट करून कसं काय पैसे कमवायचे. आता यूट्यूबवर बघा, आता मी सर्च करतोय, आता बघा सर्च करा हिंदीमध्ये, इथं सर्च करा. आता मी सर्च करतो हिंदीमध्ये, यूट्यूब पे पैसा कैसे कमाया जाए दूसरों की वीडियो अपलोड करके. 2.5 लाख, इथं बघा काय स्क्रीनवर काय दिले, 2.5 लाख कमाव दुसरों का व्हिडिओ अपलोड करके. अरे असं कुठं होतं का मित्रा, दुसऱ्यांचे व्हिडिओ कमवून 2.5 लाख कुठं भेटता का? अरे मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, हे जे व्हिडिओ अपलोड केलेले ना मित्रांनो, हे फक्त व्ह्यूज येण्यासाठी त्यांना व्ह्यूज लागत आहे म्हणून ते अपलोड करता. भरपूर आता यूट्यूबर्स हे भरपूर गोष्टी सांगितल्या त्यांनी की दुसऱ्यांचे व्हिडिओ घ्या आणि अपलोड करा, असा व्हिडिओ घ्या, हे व्हिडिओ ह्या वेबसाईटवरून व्हिडिओ घ्या आणि अपलोड करा आणि कमवा 2.5 लाख महिना. कसं शक्य आहे मित्रा? सगळ्यांनी हेच केलं असतं ना मग. तुम्हाला सांगतो हे सगळं खोटं आहे मित्रांनो. मी आपल्या मराठी भाषेत व्हिडिओ बनवतोय तुम्हाला सांगण्यासाठी का हे भरपूर जण व्हिजिट करता आणि टाईमपास करता. तर टाईमपास आहे मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतो. दुसऱ्यांचे व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करतो, त्याचा आपल्याला इम्पॅक्ट पडतो, रियूज कंटेंटमध्ये चॅनल येतं आणि त्या चॅनल मॉनिटाईज नाही होत. स्टेप्स आहे, गाईडलाईन्स, यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्स तुम्ही रीड करा, त्या खूप काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत तिथं. कारण आपण दुसऱ्यांचे कंटेंट घेतले तर आपल्याला कॉपीराईट येतो. साधं तुम्ही म्युझिक घेऊन बघा, एका कंटेंट, एका समजा आता कंटेंट मोठ आता मनोज दे, त्याचं जर तुम्ही म्युझिक घेतलं, तुम्ही जर म्युझिक वापरलं, त्याचं जाऊ द्या. आपला मराठी जो आहे तो यूट्यूबर तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, विनायक माळी. नाद नाही करायचा भाई विनायक माळीचा, एक नंबर व्हिडिओ बनवतो आपल्याला, आपण खूप मोठा फॅन आहे भाई त्याचा. तर विनायक माळीचे बघा कंटेंट किती सुपर असतात. त्यांनी स्वतःचे गाणे बनवले मित्रांनो, स्वतःचे गाणे. विनायक माळी एकच नंबर क्रिएटर आहे भाई आपला, आपण त्याचा मोठा फॅन आहे. आपल्या ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल होणार, ज्यावेळेस आपली प्लेट येणार, त्यावेळेस आपण त्याला भेटायला जाणार मित्रांनो, शब्द आहे आपला. 2.5 लाख कमाओ, ऐसा व्हिडिओ लोन वैसा व्हिडिओ लोन आपल्या चॅनलवर टाका आणि व्हायरल होईल आणि मग तुम्हाला व्ह्यूज येतील. असं करशाल पण धोक्यात येऊन जाशाल, धोक्यात चॅनल मॉनिटाईजच होणार नाही. माझं चॅनल आहे बघा तुम्ही, फेल्युअर सिम्प्लिसिटी. या चॅनलवरती मी दुसऱ्यांचे कंटेंट घेऊन अपलोड केले होते. मला माहीत नव्हतं, सुरुवात होती माझी, सगळेजण नवीन असतं, माहीत नसतं. मी पण असंच केलं आणि यूट्यूबने मला रियूज कंटेंट पाठवलं, माझं चॅनल मॉनिटाईज नाही केलं. Currently you are not able to earn, म्हणजे तू आता पैसा कमवण्याच्या स्थितीमध्ये नाही असं दाखवलं आहे तिथं. तर असं होतं मित्रांनो, हे काय फेक आहे सगळं. दुसऱ्यांचे व्हिडिओ घेऊ नका, स्वतःचं क्रिएशन करा, कारण यूट्यूब काय सोपं नाही, एवढं यूट्यूबवर होणं सोपं नाही. आणि स्वतःचे कंटेंट तयार करा, स्वतःचा आवाज द्या त्याला, स्वतःचे व्हिडिओ. आता मी जसं रेकॉर्ड करतो तसं स्वतःचा रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच व्हिडिओ व्हायरल होईल मित्रांनो. असं काही होणार नाही दुसऱ्यांचे कंटेंट घेतले आणि इकडं उचलले आणि तिकडं टाकले आणि चॅनल मग व्हायरल होईल, फेक आहे मित्रांनो सगळं. असं खूप विचार करा, असं कुठं होत असतं का मित्रांनो? भरपूर यूट्यूबरनी सांगितलेलं या वेबसाईटवरून जा त्या वेबसाईटवरून जा आणि असं घ्या. तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी हे मराठीमध्ये व्हिडिओ घेऊन आला आहे.
दोस्तों आज मैं आपको लाइव।
खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे मित्रांनो, खूप इन्फॉर्मेशन दिली आहे तुम्हाला. जर ही इन्फॉर्मेशन खूप म्हणजे एकदम वाटते का खरंच खूप काही इम्पॉर्टंट सांगितले आपल्या भावाने, तरच मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट दणकून करा जर व्हिडिओ आवडला तर. आणि भरपूर आता समजा, आणि जर तुम्हाला जर वेबसाईट जर ऐकायची असेल, दोन अशा वेबसाईट आहे मित्रांनो का ज्याच्यावरून तुम्ही स्टॉक म्हणजे भरपूर मोठे मोठे यूट्यूबर आहेत त्यांनी स्टॉक टाकलेला आहे आपल्या यूट्यूबसाठी, म्हणजे नॉर्मल नॉर्मल प्लेचे व्हिडिओ आहे मित्रांनो, नॉर्मल कंटेंट आहे एकदम नॉर्मल नॉर्मल. ते तुम्ही तिथून इमेजेस, व्हिडिओज, सॉन्ग वगैरे घेऊ शकता. तर I बटनवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघा, व्हिजिट करा. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे कोणत्या दोन वेबसाईट त्या. तर मित्रांनो चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि 2.5 लाख 2.5 लाख काय शक्य नाही मित्रा, स्वतःचं काहीतरी निर्माण करावं लागेल, स्वतःचा आवाज द्यावा लागेल, स्वतःचा व्हिडिओ तयार करावा लागेल, तेव्हाच तुला 2.5 लाख महिना भेटेल. असा 2.5 लाख कमवू नाही शकत. हे सगळं फेक आहे, हे सगळं त्यांचं फक्त व्हायरल करण्यासाठी, त्यांचे ते व्ह्यूज येण्यासाठी, फक्त त्यांचे व्ह्यूज कंप्लीट राहून देण्यासाठी चालू आहे मित्रांनो. ते पैसे कमवत आहे, ते असं असं सांगून कमवत आहे. आपण बघतोय आणि ते व्हिडिओ घेतोय, फॉरवर्ड करतोय आणि आपल्या चॅनलवर टाकतोय आणि त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट पडतो. Channel has been disable, channel monetize नाही होत आणि नंतर रडण्याशिवाय पर्याय येत नाही मित्रांनो. तर चला, तुम्हाला ही जर इन्फॉर्मेशन जर इम्पॉर्टंट वाटली तर कमेंट नक्की करा. जय श्रीराम पब्लिक.